नमस्कार मित्रांनो, मी सुशांत काटे, SK Marathi Adda चॅनलवरती सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, भारत सरकारने सर्व भारतीय नागरिकांना आधार म्हणून ओळखले जाणारे विशिष्ट ओळख क्रमांक देण्यासाठी 2016मध्ये भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण म्हणजेच UIDAIची स्थापना केली. मित्रांनो, आधार हा एक 12 अंकी युनिक नंबर आहे जो भारतीय नागरिक ओळखण्यासाठी सरकारकडून स्वीकारला गेला आहे किंवा सरकारने त्याची परवानगी दिलेली आहे. भारतीय नागरिकाकडे अनेक सरकारी लाभांसाठी किंवा हे लाभ घेण्यासाठी आधार कार्ड असणे आवश्यक आहे, कारण ते ॲड्रेस प्रूफ आणि आयडेंटिटी प्रूफ म्हणून कार्य करतं. तर हे आधार कार्ड आपण ऑनलाईन पद्धतीने कशा प्रकारे डाउनलोड करू शकतो हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे आधार डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला myaadhaar.uidai.gov.in या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. इथं आल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस असेल. या ठिकाणी तुम्हाला खाली स्क्रोल करायचं आहे. खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर खूप सारे ऑप्शन दिसतील. याच्यामध्ये तुम्हाला डाउनलोड आधार या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड आधार या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारची विंडो तुमच्यासमोर ओपन होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर किंवा तुमच्याकडे एनरोलमेंट ID असेल किंवा व्हर्च्युअल ID असेल तर त्याच्या थ्रू तुम्ही हे आधार डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी आपल्याकडे आधार नंबर आहे, तो आधार नंबर टाकून आपण आपले आधार कार्ड डाउनलोड करणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला तुमचा 12 अंकी आधार नंबर टाकायचा आहे. या ठिकाणी हा दिलेला कॅप्चा मेन्शन करायचा आहे आणि सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, एक वन टाईम पासवर्ड येईल. तो पासवर्ड तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला OTP टाकून व्हेरीफाय अँड डाउनलोड ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी अशा प्रकारचा पॉपअप येईल. या ठिकाणी हे PDF तुम्हाला सेव्ह करायचे आहे. सेव्ह या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुमचं आधार कार्ड सक्सेसफुली डाउनलोड झालेलं आहे. आता हे डाउनलोड केलेलं आधार कार्ड हे पासवर्डनी प्रोटेक्ट केलेलं असेल ते तुम्हाला ती PDF तुम्हाला ओपन करता येणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला पासवर्ड मेन्शन करावा लागेल आणि त्या पासवर्डची डिटेल्स या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत. हा पासवर्ड 8 कॅरेक्टर्सचा आहे. तुमच्या नावाचे फर्स्ट 4 लेटर टाकायचे आहेत आणि तुमचं डेट ऑफ बर्थचं इयर टाकायचं आहे.
पण तुमचे 4 लेटर जे असणार आहेत ते कॅपिटलमध्ये टाकायचं आहे. या ठिकाणी एक्झाम्पल दिलेलं आहे, नावाचे पहिले 4 लेटर घेतलेले आहेत कॅपिटलमध्ये आणि तुमचं इयर मेन्शन केलेलं आहे. अशा प्रकारे तुम्हाला पासवर्ड टाकून ती PDF open करता येणार आहे. या ठिकाणी आपण ही PDF open करताना जशा प्रकारे या ठिकाणी पासवर्डची कंडिशन सांगितली आहे तसाच पासवर्ड या ठिकाणी टाकून सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुमचं PDFमध्ये आधार कार्ड डाउनलोड झालेलं असेल. तुम्ही आता जे नवीन कार्ड डाउनलोड केलेलं आहे त्याच्यामध्ये एक ब्रॅकेटमध्ये इन्स्ट्रक्शन लिहिलेले आहे की आधार हे एक आयडेंटिटीचा प्रूफ आहे, नागरिकता किंवा जन्मतारखेचा पुरावा नाही आहे. हे डाउनलोड केल्यानंतर अशा प्रकारचे निष्कर्ष निघतात की जर तुमचा मोबाईल नंबर आधारला रजिस्टर नसेल तर तुम्ही हे आधार कार्ड डाउनलोड करू शकणार नाही, कारण तुमच्या आधारला लिंक असलेल्या नंबरवरती OTP येतो आणि ह्या OTP शिवाय तुम्ही तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकणार नाही. मित्रांनो, तुम्ही तुमच्या फिजिकल आधार कार्डऐवजी कोणत्याही ठिकाणी तुमचे हे डाउनलोड केलेले ई आधार कार्ड वापरू शकता किंवा हे आधार कार्ड डाउनलोड करून याची प्रिंट काढून तेही तुम्ही वापरू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमचं आधार कार्ड डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ज्या व्यक्तींना या व्हिडिओची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.